जय जिजाऊ. ज्या महामानवांनी, महानायकांनी बहुजन समाजाच्या उद्धारासाठी आपलं संपूर्ण जीवन समर्पित केलं, त्या सर्व महामानवांना, महानायिकेंना, तसेच आज ज्यांची जयंती आहे असे लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना विनम्र अभिवादन करतो. अण्णाभाऊ साठे यांनी कल्पनेचे पंख लावून आकाशात भरारी न घेता, काल्पनिक साहित्य न लिहिता जे जगले, भोगले, डोळ्याला दिसलं आणि जे प्रत्यक्ष जीवन जगत असतो त्यांना अनुभव आला, तेच त्यांनी त्यांच्या साहित्याच्या माध्यमातून चित्रित केलेलं आहे. जी मानवनिर्मित विषमता आहे, ही विषमता नष्ट करून समतेवर, न्यायावर आधारित समाज व्यवस्था निर्माण व्हावी यासाठी त्यांनी त्यांच्या कथा, कादंबरी, नाटक, वगनाट्य, पोवाडा, लावणी या माध्यमातून समाजामध्ये जनजागृती करण्याचं काम केलेलं आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना आदर्श मानून राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा वैचारिक वारसा चालवण्याचं काम लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी केलेलं आहे. म्हणूनच ते म्हणतात, जग बदल घालून घाव म्हणजे सांगून गेले भीमराव. याचा अर्थ समाजामधल्या अनिष्ट चाली, रीती, रूढी, प्रथा, परंपरा यावर जोपर्यंत आपण घाव घालणार नाही तोपर्यंत सदा समाजामध्ये बदल होणार नाही, सुधारणा होणार नाही, परिवर्तन होणार नाही. पुढे म्हणतात की ही पृथ्वी शेषाच्या मस्तकावर तरलेली नसून गोर गरीब शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या तळ हातावर धरलेली आहे. म्हणजे या विचाराच्या माध्यमातून त्यांनी बहुजन समाजाला वैज्ञानिक विचार दिला आणि श्रमाचं, कष्टाचं महत्त्व समजावून सांगितलं. आज आपण या महामानवांचे अनुयायी आहोत, वारसदार आहोत, पण आज आपण त्यांना काय जातीपुरतं, धर्मापुरतं मर्यादित करून टाकलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज मराठा समाजापुरते, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले माळी समाजापुरते, विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे बौद्ध समाज बांधवांपुरते, अण्णाभाऊ साठे हे मादक मातंग समाज बांधवांपुरते, आद्य क्रांतिकारक वीर बिरसा मुंडा फक्त आदिवासी समाज बांधवांपुरते, संत सेवालाल महाराज हे फक्त बंजारा समाज बांधवांपुरते, राष्ट्रसंत गाडगे बाबा हे फक्त धोबी समाज बांधवांपुरते. म्हणजे अशा पद्धतीनं आपण या महामानवांना, महानायिकेंना आणि सर्व संतांना जाती धर्मामध्ये बंदिस्त केलेलं आहे. वास्तविक पाहता या सर्वच महामानवांनी, महानायिकेंनी जाती धर्माच्या मर्यादा ओलांडून मानवजातीचं, समस्त मानवजातीचं कल्याण व्हावं, उद्धार व्हावा यासाठी आपलं संपूर्ण जीवन समर्पित केलं. आणि जोपर्यंत हे त्यांचे आपण काय करतो की त्यांना मानतो पण त्यांचे विचार मानत नाही, त्यांचे विचार प्रत्यक्ष आपल्या जीवनामध्ये आणत नाही, प्रत्यक्ष कृतीमध्ये आणत नाही. आणि जोपर्यंत आपण त्यांचे विचार आणि आपल्या कृतीमध्ये आणत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं आपण त्यांचे वारसदार आहोत असे म्हणता येणार नाही. आज या ठिकाणी अण्णाभाऊ साठे जयंतीच्या निमित्ताने आपण सर्व बहुजन समाजातले सर्व बांधव संकल्प करूया की हे जे काही सर्व महामानव आहेत या महामानवांचे विचार प्रत्यक्ष कृतीमध्ये आणूया आणि आपण खऱ्या अर्थानं त्यांचे विचाराने आणि कार्यकर्तृत्वाचे अनुयायी आणि वारसदार बनूया. जय जिजाऊ, जय अण्णासाहेब.